प्रेक्षको नमस्कार. आता आपण आहोत मीना नदीच्या तीरावर. आपण पाहतो की गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रभर सर्वत्रच मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे आणि अतिवृष्टीमुळे आपण पाहतो की जुन्नर तालुक्यातही मोठ्या प्रमाणात पावसाचा विसर्ग आहे. त्याच्यामुळे आपण पाहतो की वडज जे धरण आहे त्या वडज धरणात जवळपास दहा ते बारा हजार क्युसेक वेगाने आपल्या मीना नदीमध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि या पाण्याचा वेग एवढा आहे की आपण पाहतो की मेहेर पूल असेल, आपला नेवकर पूल असेल, या दोन्ही पुलावरनं पाणी गेलेलं आहे आणि याच्यामुळं सतर्कतेचा आणि खबरदारी म्हणून दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहे. तसेच लोकप्रतिनिधी असतील, पोलीस प्रशासन असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल यांच्याकडूनही त्या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. आपण पाहतो की नदी किनारी अनेक जे काही प्रेक्षक आहे हे सगळा विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. परंतु प्रशासनाचे आव्हान आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे धोकादायक पद्धतीने सेल्फी काढू नका, धोकादायक पद्धतीने पाण्याच्या जवळ जाऊ नका, कारण की पाण्याचा विसर्ग पाहता कोणतीही दुर्घटना घडणार नाही याची सर्व खबरदारी आपण घेण्याचं आवाहनही प्रश-, पोलीस प्रशासनाच्या वतीने, ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण पाहतो की माझ्या मागं आपण मीना नदीचे दृश्य पाहतोय. मीना नदी ही दुथडी भरून वाहते आहे. माझ्या मागं मेहेर पूल आहे, मेहेर पुलावरून पाणी गेलेलं आहे. समोर आपण पाहतोय की, अ, या ठिकाणी नेवकर पूल आहे, या नेवकर पुलावरूनही पाणी जात आहे. त्याच्यामुळे दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांनंतर एवढा मोठा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्याच्यामुळे सर्व आजूबाजूच्या म्हणजे जे धरणापासून ते खाली जे काय आपला न-, मीना नदीचा जो काही सर्व पात्र आहे त्या पात्राच्या सर्व आजूबाजूच्या गावांनी सतर्क राहावं, कोणी नदी किनारी जाऊ नये आणि जाणार असाल तर योग्य ती खबरदारी घ्यावी, कोणतीही दुर्घटना घडणार नाही याची काळजी सर्व नागरिकांनी घ्यावी असं आवाहन सर्व प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने स्थानिक ग्रामपंचायत असेल, पोलीस प्रशासन असेल आणि सर्वच प्रशासन असेल यांच्याकडे ते आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं नदी किनारी येत असताना आपण या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने धोकादायक पद्धतीने सेल्फी घेऊ नका. अनेक जण या विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी आलेले जरी असले तरी त्यांनी खबरदारी आणि काळजी घेऊन या सर्व, अ, नदीच्या पाण्याचा आनंद घ्यावा असं आवाहन या ठिकाणी सजग टाइम्सच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.